गायरान जमिनीला आग, गवतासह झाडे झुडपे जळून खाक, येवता येथील घटना. रिसोड वाशिम तालुक्यातील येवता येथील गायरान जमिनीला आग लागून या आगीमध्ये 50 एकरमधील झाडे झुडपेंसह गवत जळून खाक झाल्याची घटना दिनांक 2 मे रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती रिसोड नगर परिषद अग्निशामक विभागाला देण्यात आली. मात्र या दरम्यान आग पसरताच चालली होती व आग आटोक्यात आणण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचा प्रयत्न केले, मात्र त्यांचा प्रयत्न अपुरे पडले. या आगीमध्ये गवतासह हिरवीगार झाडे ही जळत चालली. रिसोड नगर परिषदेचे अग्निशमनचे कर्मचारी चालक अझरुद्दीन संजय पवार हे घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग वाहन येईपर्यंत व पाईप पुरत नव्हता. शेवटी अथक परिश्रमानंतर सदर आग ही आटोक्यात आणून पुढील अनर्थ टाळला. सदर आग विझवण्यासाठी येवतीचे सरपंच सुखदेव नवघरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल रुई, सतीश भांदुर्गे, गजानन देशमुख, गणेश भांदुर्गे, विजय देशमुख, नितीन लोखंडे यांनी मोलाचं सहकार्य केले. आग कशामुळे लागली या मात्र बाबत कळू शकलं नाही.